नाव आहे तुमचं काय पद आहे आज दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळच्या टाईम मला येथे टावरला आग लागली होती अशी सूचना भेटल्याबरोबर पाच मिनटाच्या त्या ठिकाणी गाडी पोचून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न अग्निशमक दलाच्या जवानाने केलेला आहे आणि तसेच दुसरी गाडी जी आहे भरायला लावली आहे येथील गाड्या थोडं नादुरुस्त असल्यामुळे उमर याची गाडी आपल्याकडे अवेलेबल करून कार्यालयानं दिलेली आहे त्या गाडीनं ती आग विझवण्यात आलेली आहे किती गाड्या आहेत आपल्याकडे किती खराब आहेत दोन गाड्या आहेत आपल्याकडे एक दोन्ही पण गाडी एक सोलापूरला दुरुस्तीला आहे आणि एक इथं गाडी एक फेल इथं आहे कार्यालय प्रशासनाकडे काय तुम्ही अहवाल सादर केलाय का दुसऱ्या गाड्याची मागणी केली काय कार्यालयीन अधिकाऱ्यांना त्यांची माहिती आहे माझ्याकडे काय माहिती उपलब्ध माहिती आज अचानक प्रत्येक बार प्रत्येक टावर आहे जिओ जिओ कंपनी टा ता, टावर ता, आहे त्या टावरला अचानकच इनवर्टरला वगैरे पेटो घेऊन टावरला पेड घेतला आहे पेट घेतल्यामुळं बरंच हॉटेलवरचं नुकसान झालेलं आहे आणि दुर्दैव असं आहे की आपल्याला लोकांगी गाड्या जी आहेत ते अवेलेबल आहेत की नाही माहीत नाही परंतु एकच गाडी आली आणि ती गाडी पण आता एक येऊन गेली आता दुसरी जाऊन बी एक तास झाला अद्याप गाडी काही भरून आलेली नाही इथं जर दोन तीन गाडी असते तर जरा लवकर जे हानी आहे नुकसान झालं आहे ते कमी झालं असतं गाडीमुळं किंवा गाडी उपलब्ध जास्त नसल्यामुळे नुकसान झालेलं आहे राजेश शिवाजी मुंडे हॉटेल प्रतीकचे माझंच आहे आणि टावरला अचानक स्वच्छ आग लागली पेट घेतला ते नुकसान काय झालं नुकसान आता सगळ्यावरचं हॉटेलवरचं सगळं सामान वगैरे ते नुकसान होऊन पुन्हा भिंतीला डे गेले ते भिंतीला तडे जाऊन पुन्हा अग्निशमन वेळेवर आली गाडी वेळेवर आली आता दुसऱ्यांदा भरायला आणखी की गाडी गेली एकच गाडी असल्यामुळं दुर्दैव आपल्या जिल्ह्याला एकच गाडी आहे उमरगिरीची पण गाडी आहे धाराशिवला गाडी नाही दिसते सध्या नगरपालिकेला